नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. संत मळा नवशा गणपती मंडळाच्या वतीने श्री प्रभू रामांच्या प्रतिमेचे पूजन. इचलकरंजी संतमळा येथील नवशा गणपती मंडळाच्या वतीने अयोध्येतील प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त श्री नवशा गणपती मंदिर यांच्या वतीने भागातील रामभक्त, ज्येष्ठ नागरिक व महिलांच्या उपस्थितीमध्ये प्रभू श्रीरामांचे प्रतिमा पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. अशा पद्धतीने गेले तीस ते पस्तीस वर्षापासून नवशा गणपती मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. या मंडळाच्या वतीने भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हातून या कार्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमात भागातील रामभक्त, नागरिक, महिला व लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांच्यात उत्साह दिसून येत होता. या कार्यक्रमासाठी नवशा गणपती मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.